मित्रांनो, लिखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग त्रेचाळीस. आता पुढे. दोन चार दिवस लोटले. वैभवने शांतारामाची कागदपत्र पाहिली. तो खरंच सांगत होता हे त्याच्या लक्षात आले. साहेब, हे कागद मी खूप जपून ठेवले होते. अनिलरावांना पण यातले काही ठाऊक नाही. नाहीतर त्यांनी ते बी काढून घेतले असते माझ्याकडून. रामराव गंभीर होत म्हणाला. तो माणूस खूप पोचलेला आहे. त्याला मी चांगलेच ओळखतो. पण तो असे करेल वाटले नव्हते. तुम्ही काळजी नका करू, मी करेन तुमची मदत. वैभव म्हणाला. वैभव घरी उशिरानेच आला होता. त्यात घरात सिंधूचं लग्नाची गडबड सुरू होती आणि पारवी पण गरोदर. अशात लग्नाचा कार्यक्रम करायचा म्हणजे घाईघाईच असे होणार होते. तिच्याकडे दुर्लक्ष नको म्हणून वैभवने पुढची तारीख घेऊयात असे सर्वांना समजावायला घेतले होते. बाबा, काका, आणखीन दोन तीन महिन्यानंतर लग्नाची तारीख ठरवायची का? एवढी काय घाई आहे? वैभव म्हणाला. वैभव, खूप लेट होईल रे. सिंधूची आई तर रोजच माझ्या मागे तोच इशय लावले बघ. काका म्हणाले. अरे काकीला मी सांगतो समजावून. एवढ्यात नकोच. सिंधूचे कॉलेजपण सुरू आहे सध्या. वैभवचं वाक्यही पूर्ण झाले नसेल की काकी त्याच्या पलीकडे असलेल्या किचनमधून येत सुरूच झाली. वैभव, एवढे दिवस कसे बरं जमवून ठेवायचं? आपली पोरगी आहे म्हणून काळजी वाटते बघ. उगा काही कमी जास्त नको. लोक हल्ली काहीबाही बोलतात बघ लगेच. परत रोहितने लग्नाला नकार दिला तर? असा विचार वैभवच्या मनात आला. पण पारवी, तिचं काय? तिच्याकडे दुर्लक्ष झाले तर? ते पण आहेच, पण पारवी पण गरोदर आहे. वैभव विचारत म्हणाला. अरे पारवीची आपण काळजी घेऊच की. पण सिंधूचे लग्न उरकले असते तर मला बी निवांत वाटेल बघ. सिंधूची आई काकी म्हणाली. अगं काकी, मग राहा ना निवांत. तुला कोण नाही म्हणतं. लग्न तर होणारच आहे. एक वरांडी वाढला तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? वैभव हसत म्हणाला. तू तर काही ऐकणार नाही बोलायला. काकी पण हसली. तो पोरगा कामावरून आल्यापासून काय त्याच्या मागे ठोंबणे लावले आहेत सर्वांनी. अगं त्याला दोन घास खाऊ द्या की, मग नंतर तुमच्या पोरीच्या लग्नाचा पाटा वाचीत बसा. आजी आली तसे सर्व आपापल्या कामाकडे वळले. दिव्या तिथेच एका बाजूला बसून त्या दोघांना पाहत होती की काही मुले तिला इशारा करून खुणावू लागले. ती तिथून उठून दुसरीकडे जाऊन बसली. तिथून त्यांना पाहू लागली. इकडे चिडून प्रियाने ड्रिंक जास्त केली होती. ती सारखी जयच्या गळ्यात पडत होती. दिव्याला तो प्रकार अजिबात आवडला नाही. जयची मेमरी गेली आहे ते सर्व ठीक आहे पण म्हणून काय त्यांनी इथे हे सर्व करायचे का? तिचा हात दूर करत जय स्टेजवर गेला तसे सर्व त्याला चिअर करू लागले. उशीर झाला होता म्हणून दिव्या जाऊ लागली पण तिला मागून काही स्वर ऐकू आले. ते तिला थांबवून धरू पाहत होते. ती मागे वळली. गिटार हातात घेऊन तो एका चेअरवर बसून गाणे म्हणत होता. दिव्या त्याच्याकडे पाहतच राहिली. तो मस्त गात होता. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हे गाणे त्याने आजपर्यंत अनेकदा वाजवले होते पण आज तो त्यासोबत गातही होता. ती सर्व काही हरवून फक्त त्याला पाहत होती. इतक्यात त्याचंही लक्ष तिच्याकडे गेले. ती टक लावून त्याच्याकडे पाहत होती. त्याला कळत नव्हते की ही खरंच आली आहे की मला भास होत आहे. जय गाणे म्हणत खाली तिच्या दिशेने येऊ लागला तशी ती गोंधळली आणि तिथून निघून जाण्यासाठी वाट शोधू लागली. पण त्यांनी तिला अडवले. ती मात्र आशाळली. तिची चोरी पकडली गेली होती. ती मागे वळत बाहेर निघून गेली. जयला मात्र सर्वांनी विळखा घालून अडवून धरले होते. दिव्या बाहेर गेली तेव्हा तिला मनीषाचा फोन येऊ लागला. ती रिसीव्ह करणार तोच एका मुलाने येऊन तिच्या हातातून मोबाईल घेत तिची मस्करी करायला सुरुवात केली. Hey stop this nonsense. Give me back my cellphone. Divya चिडून म्हणाली. तिथे अजून दोन मुले आली आणि तिला त्रास देऊ लागली. ती त्यांच्याशी भांडत होती पण त्यांच्यापुढे तिचं एकटीचं काही चालत नव्हते. एकाने पुढे येत तिचा हात पकडला तसे मागून कुणी तरी ओढले आणि तिच्यापासून दूर केलं. Get away or I or I call the police असे म्हणत जयने त्यांना चांगले. तसे ते तिथून निघून गेले. ते गेले तसे तो दिव्याकडे पाहू लागला. म्हणजे तू खरंच इथे आली आहेस? मग मी विचारले होते तेव्हा का नाही म्हणालीस? आणि आता कुणासोबत आली होतीस? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. ती गप्पच होती. बोल ना आता का गप्प? कुणासोबत आली होतीस तेही इतक्या रात्री अशा ठिकाणी? तो थोडा चिडून म्हणाला. ते मी माझी एक फ्रेंड इथे भेटणार होती. मला नव्हते माहीत की तू पण इथेच असशील. दिव्या म्हणाली. मग मला पाहून वळून का गेलीस? थांबायचं ना, माझे गाणे संपवून मीही आलो असतो ना. जय म्हणाला. माझे काम झाले म्हणून मी जात होती. बरं मी निघते, तू अजून थांबणार असशील. दिव्या हळूच म्हणाली आणि जाऊ लागली. दिव्या थांब, जाऊ नकोस, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे.
त्याच्या आवाजाने ती जागीच थांबली व जावे की नाही हा विचार करू लागली. कारण थांबायचं तर बोलणार काय आणि जाणार तर सगळं अर्धवट राहील. त्याच्या बोलण्यावरून तिने वळून पाहिले. दिव्या, तुला राग नसेल येणार तर तुला एक विचारू का? तिने होकारार्थी मान हलवली पण मनात म्हणाली, आता याचा प्रश्न काय असणार आहे आणि यावर मी काय उत्तर देणार आहे. दिव्या, मी आल्या दिवसापासून पाहतोय तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस. पण तुला असे का वाटते? जरी तू काही बोलत नसली तरी तुझा तुझा चेहरा मी वाचू शकतो. दिव्या, मला नाही माहीत असे का आहे, पण हे तुझ्याच बाबतीत होतं. तुझा चेहरा मी खूप चांगला ओळखतो. असे काय नाते आहे आपल्यात? तो म्हणाला. तुला काही आठवत नाही का? ती म्हणाली. नाही ना, म्हणूनच तर विचारत आहे ना. सांग ना दिव्या, काय लपवत आहेस तू? तुला माहीत आहे मी कोण आहे. पण दिव्या, मला पूर्वीचं जरी काहीच आठवत नसेल तरी माझ्या एक गोष्ट मात्र लक्षात येत आहे की तुला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तू खूप काही सांगू इच्छित आहेस. जय म्हणाला. सांगण्यासारखे खूप आहे पण इथे नको, कुठेतरी दूर चल. असे म्हणत तिने मंद स्मितहास्य केलं. तोही हसला. दोघेही निघाले. दिव्या जयसोबत त्याच्या कारमध्ये बसली होती. तो ड्राईव्ह करत तिच्याकडे पाहत होता. दोघांमधला संवाद आता पूर्णपणे थांबला होता. ती स्तब्ध होऊन फक्त समोर पाहत होती. चेहऱ्यावर जरी शांत दाखवत असली तरी आत विचारांचा प्रचंड तांडव सुरू होता. तिला जयला नक्की काय सांगायचं आहे हे अजूनही कळले नव्हते. तिला त्याला त्रास होईल असे काही करायचे नव्हते, पण त्याला सावध करणे पण तेवढेच गरजेचे होते. आता त्याचा महेश आणि काजलवर स्वतःपेक्षा जास्त भरोसा होता. मी जर त्यांच्याविरोधी काही सांगितले आणि त्याला ते पटले नाही तर? ती विचारच करत होती की कार एका बीचजवळ येऊन थांबली. तिने बाहेर पाहिले. मंद प्रकाश पडला होता. दार उघडले तसे गार हवा आणि लाटांचा आवाज येऊ लागला. ती कारमधून उतरली आणि चालत पुढे गेली. तोही तिच्या पाठोपाठ आला. ती जोपर्यंत काही बोलत नाही तोपर्यंत आपण तिला फोर्स करायचा नाही किंवा सारखं विचारायचं नाही असा विचार करत तोही तिच्या बोलण्याची वाट पाहत उभा राहिला. ती पाठमोरीच म्हणाली, जय, एक विचारू? हां, विचार ना. तो, प्रिया कोण आहे?
प्रिया आधी माझी थेरपिस्ट होती आणि आता माझी क्लोज फ्रेंड झाली आहे. फक्त फ्रेंड आहे की तुला आवडते ती? आवडते म्हणजे? आणि तू असे का विचारत आहेस? आपण काहीतरी वेगळं बोलणार होतो ना? ते नंतर बोलू. आधी जे मी विचारले आहे फक्त तेवढेच सांग. ती त्याच्याकडे वळून पाहत म्हणाली. तुला काय वाटते? तो हसत म्हणाला. मला फक्त माझ्या प्रश्नाचा उत्तर हवा आहे. दिव्याला जाणून घ्यायचे होते की त्याच्या मनात आणि आयुष्यात कुणी दुसरी तर आली नाही ना? जय काही पुढे बोलणार तेव्हा तिथे प्रिया त्याला आवाज देत आली. जय, तू क्लबमध्ये मला एकटीला सोडून इकडे कुठे आलास? प्रिया चिडून म्हणाली. ओ सॉरी, मी तुला सांगायला विसरलो. पण तू इथे कशी? जय. अरे मी बाहेर आली, तू तर मला जाताना दिसला म्हणून मी तुला फॉलो केलं. I am sorry Jay. मला तुझी काळजी वाटली म्हणून मी तुला फॉलो केलं. प्रिया त्याचा हात पकडत काळजीचा आव आणत म्हणाली. मी ठीक आहे प्रिया, don't worry. जय दिव्याकडे पाहत म्हणाला. दिव्या त्याच्याकडे रागाने पाहत असल्याचं त्याला जाणवले. जय, तू इतक्या रात्री इथे? आणि ही कोण आहे? मी हिला आधी नाही पाहिलं. प्रिया म्हणाली. हो, ही दिव्या आहे, माझी इंडियामधली फ्रेंड. आणि दिव्या, ही प्रिया आहे, थेरपिस्ट. जय दिव्याची ओळख करून देत म्हणाला. दिव्या त्यावर काहीच रिॲक्ट झाली नाही. पण प्रिया मात्र ते ऐकून चकित झाली. ही ती तर नाही ना? प्रिया चकित होऊन तिला पाहत होती. बरं मी निघते. दिव्या तिथून जाऊ लागली. जय तिला अडवत म्हणाला. दिव्या, अगं थांब, आपण सोबत जाऊया. दोघांना एकाच ठिकाणी तर जायचं आहे. जय प्रेमाने म्हणाला. तिचा रुसलेला चेहरा त्याला खूप काही सांगत होता. आणि प्रिया? दिव्या म्हणाली. तिला ड्रॉप करून आपण दोघे जाऊ. जय म्हणाला. प्रियाने ड्रिंक केली होती म्हणून जयने तिला तिची कार तिथेच एका पार्किंगमध्ये पार्क करून तिला तिच्या घरी ड्रॉप केलं. मग ते दोघे घरी गेले. ते घरी पोहोचले तेव्हा दिव्या कारतून उतरून जाऊ लागली. तोच जयने तिला आवाज दिला. दिव्या थांब. का? तू काहीतरी विचारत होतीस ना? ते ऐकून तर जा. जय म्हणाला. सध्या तरी मला काही ऐकायचं नाहीये. Good night. असे म्हणत ती निघून गेली. तो तिला रागाने जाताना पाहून गालातच हसला. सकाळ सकाळी काजलने प्रियाला कॉल केला. हॅलो प्रिया, कुठे आहेस? काजल वरडतच म्हणाली. एक्सक्यूज मी, एवढे वरडायला काय झाले? प्रिया नुकतीच झोपेतून उठली होती. रात्री ती उशिराने घरी परतली होती. त्यात तिने ड्रिंकही जास्त केली होती. वरडू नको तर काय करू?
एवढे दिवस झाले तू करत काय आहेस? काजल खूप चिडली होती. काय झाले काजल, नीट सांगशील का? उगाच चिडून ओरडून काय सिद्ध करत आहेस? हेच की तू किती मूर्ख आहेस. काय केलं मी? प्रिया, आपले काय ठरले होते? तू जयला तुझ्या प्रेमात पाडणार होतीस ना? इतके दिवस तो तुझ्यासोबत आहे. तुला अजूनही इतका वेळ का लागत आहे? काजल दात ओठ खात म्हणाली. हे बघ काजल, मी तुझी मैत्रीण आहे, नोकर नाही. नीट बोल जरा. आणि मी खूप प्रयत्न केले आहेत त्याला प्रेमात पाडण्यासाठी, पण त्याच्यावर काही परिणामच होत नाहीये. त्यात त्याच्या वाईफला तू इथे का आणले आहेस? कोण वाईफ? तीच दिव्या. ती इथे काय करतीये? तू म्हणाली होतीस ना तिला यातले काही माहीत नाही? प्रिया स्पष्टपणे म्हणाली. तसे काजल अवाक झाली. तू कधी भेटली तिला? ते महत्त्वाचे नाही. ती इथे आहे. तू का मला सांगितले नाहीस? प्रिया चिडून म्हणाली. तिला आम्ही कसेतरी मॅनेज केलं आहे. लवकरच ती जाईल इथून. जास्त दिवस इथे थांबू शकत नाही. तिची लहान मुलगी आहे. त्यात आम्ही तिला सांगितले आहे की जयला काही सांगू नकोस, त्याला माहीत झाले तर त्याला त्रास होईल म्हणून. काजल म्हणाली. हो, पण तरीही आता माझे काम अजून कठीण झाले आहे. टू मिलियन डॉलर्ससाठी तरी एवढी मदत करूच शकतेस. काजल हळुवारपणे म्हणाली. हम्म, मला माझा शेवटचा गेम खेळायला लागेल. बघू काय होतं. प्रिया हसत म्हणाली. त्या दिव्याला मी बरोबर गुंडाळून ठेवते. तू फक्त जयला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचे. काजल म्हणाली. येस. प्रिया हसली. ओके बाय असे म्हणत काजलने फोन ठेवला. वैभवने कागदपत्रांवर ॲक्शन घेत बांधकामावर दोन दिवसांत स्टे आणला आणि त्याची नोटीस मिळताच ईशा भडकली आणि तिने अनिलरावांना फोन केला. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी काम सुरू केलं होतं. पण तुम्ही म्हणाले होते की कामात काही अडचण येणार नाही. पण आत्ता मला नोटीस आली आहे. ईशा चिडून म्हणाली. कसली नोटीस? बांधकामावर स्टे आला आहे. काम बंद आहे सध्या. पोलीस पण येऊन गेले. बापरे, एवढी हिंमत आली कुठून या रामरावमध्ये? ते मिस्टर वैभव त्या रामरावला मदत करत आहेत. त्या वैभवनेच बांधकामावर स्टे आणला आहे. रामरावचं तुम्ही टेन्शन घेऊ नका हो. त्याला मी कसेपण झुरळासारखं झटकून देईन. पण आपल्याला दुसरं काहीतरी प्लॅन करावा लागेल. त्याने आपले काम सोपे होईल. अनिलराव म्हणाला. काय?
ते तुम्हाला भेटून सांगतो. असे म्हणत त्यांनी फोन ठेवला. दोघांचंही टार्गेट आता वैभव होता. ईशा अनिलरावांसोबत फोनवर बोलत होती. दोघांनी मिळून वैभवविरोधी एक कट रचला. ईशाने वैभवला कॉल केला होता. वैभव ऑफिसमध्ये बसला असता त्याचा फोन वाजला. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो मिस्टर वैभव. बोला मॅडम. तुम्ही जो आमच्या कामावर स्टे आणला आहे आणि आम्ही जी जागा घेतली आहे ती इलीगल आहे असा असा रिपोर्ट केला त्याबद्दल मी तुम्हाला कॉल केला आहे. हो, ती जागा दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीची आहे. मी तुमच्या मॅनेजरलाही आधी याबाबत समजावले होते, पण तुम्ही ऐकले नाही. त्यामुळे मला कंप्लेंट करावी लागली. वैभव स्पष्टपणे म्हणाला. पण साहेब, आमच्याकडील कागदपत्र पण ओरिजिनल आहेत. फक्त एक बाजू पाहून खरं खोटं करणारे तुम्ही कोण? तुम्ही तुमच्या कामात लक्ष द्यायला हवे. ती शांतपणे म्हणाली. तुमच्याकडील कागदपत्र फेक आहेत मिस. त्यामुळे आधी स्वतः नीट पाहा. वैभव चिडून म्हणाला. मग ते तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच का पाहत नाही? ऑफिसला आणा, मी पाहतो. बरं, माझ्या एका माणसाला आत्ता लगेच देऊन पाठवते, चालेल ना? ती. हो चालेल. बरं, तो येईल थोड्याच वेळात. फोन कट करत ईशा तिरकसं हसली. मॅडम, कसली कागदपत्रं? सेक्रेटरी जे मगाचपासून ऐकत होते ते म्हणाले. मिस्टर वैभवांना. मी त्या बॅगमध्ये पैसे ठेवले आहेत. आता तो ती बॅग उघडणार आणि तिथे आणि तिथे अँटी करप्शनवाले येणार व तो ट्रॅप होणार आणि त्यानंतर तो सस्पेंड होणार. मग आपला प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह. असे म्हणत ती हसली. पण मॅडम, ते तर चांगले ऑफिसर आहेत. मी जेव्हा त्यांना पैशाचं विचारले होते तेव्हा ते चिडले होते. प्रामाणिक माणूस आहे हो. नका असे करू. सेक्रेटरी म्हणाले. प्रामाणिक असून काही उपयोग नसते या जगात हे त्याला कोण समजावेल? तुम्ही पण त्याची काळजी करू नका. ईशा सेक्रेटरीवर भडकली. पण मॅडम, हे चुकीचं आहे. काय चूक आणि काय बरोबर हे तुम्ही मला शिकवू नका. पन्नास कोटींचं कॉन्ट्रॅक्ट केलं आहे आपण कंपनीशी. त्याच्या प्रामाणिकपणासाठी एवढे नुकसान करून घ्यायचं का? ईशा ओरडली तसे सेक्रेटरी गप्प झाले. वैभव ऑफिसमध्ये बसला होता की ऑफिसमध्ये काळ्या रंगाची बॅग घेऊन एक व्यक्ती आली. वैभव त्याच्या कामात होता. सर, ईशा मॅडमतर्फे कुणीतरी तुम्हाला भेटायला आले आहे. एक वायरमॅन आत येऊन म्हणाला. कोण? सेक्रेटरी आहेत का? वैभव म्हणाला. नाही, दुसरे कुणीतरी आहेत.
तो. बरं ठीक आहे, आत पाठवा. तो व्यक्ती आत आला व त्याने येताच टेबलवर एक काळी बॅग ठेवली आणि वैभवकडे पाहू लागला. तुम्ही कोण? मी आनंद शर्मा, ईशा मॅडमचा मदतनीस. मॅडमने यात सर्व कागदपत्र दिली आहेत. तो घाईतच म्हणाला. वैभव त्या माणसाच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत होता. मग त्याने एक नजर त्या बॅगकडे फिरवली. ते ठीक आहे, पण तुमच्या मॅडम का नाही आल्या? त्यांना स्वतः इथे येऊन कागदपत्र दाखवायला हवी होती. जर ती फेक असतील तर मला त्यांना प्रत्यक्ष सांगता आले असते. वैभव म्हणाला. त्यांचे संभाषण ब्लूटूथ स्पीकरद्वारे ईशाला ऐकू जात होते, जो शर्मा यांच्या फोनला कनेक्ट होता. मॅडम सध्या तरी नाही येऊ शकत, बिझी आहेत. शर्मा म्हणाले. मग मीही सध्या बिझी आहे. सांगा तुमच्या मॅडमांना, फाईल नंतर घेऊन या. असे म्हणत तो उभा राहिला. आता माझी एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मला लगेच निघावे लागेल. असे म्हणत तो त्याची बॅग घेऊन जाऊ लागला. शर्मा बाहेर येऊन फोनवर बोलू लागला. ईशा जी सर्व ऐकत होती. ती म्हणाली, काय झाले, दिली नाही का बॅग अजून? नाही मॅडम, ते कुठेतरी मीटिंगसाठी जात आहेत. ते तुम्हाला फाईल घेऊन बोलवत आहेत. What? No way. तू त्याला जाऊ देऊ नकोस. ती बॅग त्याच्या गाडीमध्ये टाक हवं तर. ईशा म्हणाली. पण मॅडम, गाडीमध्ये कशी टाकणार? शर्मा. ते तुझं तू बघ, मला काही सांगू नकोस. असे म्हणत तिने फोन कट केला. वैभव बाहेर येऊन त्याच्या स्टाफसोबत बोलत होता. त्यांना पुढे काय करायचं आहे याची सूचना देत तो तिथून निघून गेला. त्याने त्याची कार गेट बाहेर तसा तो व्यक्ती तिथे कारच्या दुसऱ्या खिडकीपाशी आला. वैभवने ती खिडकी थोडी खाली केली. मी म्हटलं ना, मला आता मीटिंगला जायचं आहे. वैभव म्हणाला. सर, ही फाईल ठेवा. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा. मग मला परत करा. शर्मा म्हणाले. पण मी आता मीटिंगला जात आहे. प्लीज सर, घ्या. शर्मा असे म्हणत त्याने ती फाईल असलेली काळी बॅग बाजूच्या सीटवर ठेवली आणि तो माणूस तिथून घाईतच गेला. ओ थांबा. अरे यार, काय माणूस आहे. खुशाल बॅग खुशाल बॅग गाडीमध्ये टाकून गेला. काय करू आता? जाऊ दे. वैभवला घाई होती त्यामुळे तो जास्त विचार न करता तो निघून गेला. तो निघाला. काही किलोमीटरचं अंतर कापून गेल्यानंतर एका ठिकाणी रस्त्यात एक सफेद स्कॉर्पिओ उभी होती. त्यातल्या एकाने रस्त्यात उभे राहून त्याला अडवले आणि म्हणाला, गाडी थांबवा. त्यांना पाहून वैभवने गाडी थांबवली. त्याने गाडीजवळ येत कार्ड दाखवला. अँटी करप्शन ऑफिसर कार्डवर लिहिले होते. ते पाहून त्याने त्या गाडीच्या दिशेने पाहिले. तिथे ईशाची कार आणि ईशाही होती. वाटलेच होते, ही बाई काहीतरी घोळ करणारच. वैभव रागानेच पुटपुटला. त्याने कार साईडला लावली आणि रागानेच कारमधून उतरला. तुमच्या कारची चावी द्या. ऑफिसर म्हणाले. का? काय झाले आहे? वैभव एक नजर ईशाकडे टाकत म्हणाला. तसे तिची नजर डगमगली. ती नजर चोरू लागली. तुम्ही मिस ईशा यांच्याकडून एक काळी बॅग घेतली आहे. मिस्टर कामत म्हणाले. ती बॅग? ती तर. वैभव पुढे बोलणार वैभव पुढे बोलणार तेच ते म्हणाले, चावी द्या, मी स्वतः ती पाहतो. असे म्हणत त्यांनी चावी मागितली. वैभवने काही न बोलता चावी दिली आणि तो बाजूला उभा राहिला. त्याचे इतर सहाय्यक कारची झाडणी घेऊ लागले. वैभव तिच्याकडे रागाने पाहत उभा होता. एकीकडे तपास चालू होता. ईशा बॅग कधी सापडते अशा टेन्शनमध्ये होती. दोघेही एकमेकांना खुन्नस देत होते. याने घाबरायला हवे तर मी काय घाबरते याला पाहून? ती मनातच म्हणाली. नाही हिचं थोबाड फोडले ना तर नाव बदलेन. चोर तर चोर वरून शिरचोर. तो मनाशीच म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. असे व्हिडिओ आवडत असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.